फुलंब्री शहरात चोरांचा सुळसुळाट बघायला मिळतोय. दोन दिवसांपूर्वीच किराणा दुकानात चोरी झाली होती. त्याचा छडा देखील लागला नाही तोवर शहरातील शिक्षक कॉलनीमधून अज्ञात चोरट्यानं दहा तोळे सोनं आणि एक लाख सत्तर हजार रुपयांचा रोख मुद्देमाल लांबवलाय. याबाबत फुलंब्री पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
या प्रकरणाविषयी सविस्तर माहिती अशी की रात्री दोन वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी फुलंब्री शहरातील जय पेट्रोल पंपाशेजारी नव्यानेच टाकलेल्या दादासाहेब मोरे यांचे गणेश किराणा अँड पशुखाद्य होलसेल आणि किरकोळ या दुकानाच्या पाठीमागची भिंत पाडून दुकानातील काजू, बदाम आणि अशा अनेक महागड्या वस्तू असा एकूण सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लांबवलाय. यावेळी चोरट्यांनी दुकानात असलेले सीसीटीव्ही कॅमेरे विरुद्ध दिशेला फिरवलेत आणि काहींना पोत्यांनी झाकलेलं बघायला मिळालंय. या विरोधात पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून याला दोन दिवस उलटलेत. तसेच पुन्हा शहरातील शिक्षक कॉलनीमधील सविता ज्ञानेश्वर वानरे या अडतीस वर्षीय महिलेनं फुलंब्री पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला असून यामध्ये अज्ञात चोरट्यानं घराच्या मेन गेटमधून आत प्रवेश करून दहा तोळे सोने अंदाजे किंमत अडीच लाख रुपये आणि एक लाख सत्तर हजार रुपये रोख रक्कम असा एकूण मुद्देमाल चार लाख वीस हजार रुपये चोरट्यांनी लांबवलाय. या घटनेमुळे फुलंब्री शहरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सदर ठिकाणी श्वान पथक पाचारण करण्यात आलं होतं, तर स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी कर्मचारी यांनीही या ठिकाणी येऊन पाहणी केली आहे. मात्र याबाबत काहीच सुगावा लागला नाहीये. Mahavir Jaiswal, M C N News, Phulambri.